श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सोळा जानेवारी. आजचे बोधवचन. पाणी हे जसं शरीराचं जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन आहे. श्रीराम. गूळ पाणी देऊन अतिथीचं स्वागत करावं ही आपली संस्कृती आहे. तृषिताला पाणी देणं म्हणजे त्याला जीवन देणंच आहे. गवताच्या नगण्य पाल्यापासून सगळं चराचर पाण्यामुळं अस्तित्वात आहे. ईश्वराने सर्वत्र पाणी निर्माण केलं आहे. सहस्त्रधारांनी मेघातून पाऊस कोसळतो, नद्या वाहतात, विहिरी तलाव भरतात, निर्झर धबधबे डोंगरावरून कोसळतात, सागरावर ढग निर्माण होतात, भूमीखालीही जलसाठा आहे. पाणीच पाणी चहूकडे अशी परिस्थिती आहे. भूमी, जल, तेज, वायू, आकाश ही पाच महाभूते सगळ्यांच्यासाठी आहेत, पण माणूस त्यांच्यावर मालकी गाजवू पाहतो. अनिर्बंध वापरामुळे त्याने भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. सुजला सुफला मलयज शीतल अशा भूमीला मानव निर्जला निर्फला चंडाम सुषुप्ता आणि वायू प्रदूषिता करत आहे. अमृतवाहिनी नद्यांना प्रदूषित करीत आहे. गवत, वेली, झाडे, पशु, पक्षी पाण्यावाचून तहानेने व्याकुळ झाले आहेत. माणसाची ती स्थिती. शुद्ध पाणी नाही, नाना प्रकारच्या व्याधींना तो बळी पडत आहे. पाणी हे शरीराचे जीवन जरूर आहे, पण ते शुद्ध निर्मळ हवे. अमृतासारखं पाणी तृषिताला जीवन देतं आणि जलदान करणाऱ्याला सात्विक समाधान देतं. पाणपोईची संकल्पना हेच सांगते. एकनाथांनी निर्मळ गंगा तहानेने तडफडणाऱ्या गाढवाच्या मुखात घातली. त्यांना त्या गाढवातच रामेश्वर दर्शन झालं. पाणी हे चराचराचं जीवन आहे, पण मृगजळ फसवणूक आहे.
नाम हे असेच मनाचे जीवन आहे. निराधार मनाला संकट समयी नामाची साथ हवी. शुद्ध जल अमृत आहे, दूषित जल रोगट आहे. तसं नामही शुद्ध आणि निर्मळ हवे. नाम हे प्रतिब्रह्मच वाटलं पाहिजे. ब्रह्मा इतकंच नाम सनातन आहे, सूक्ष्म आहे, निरुपाधिक आहे. त्याला ब्रह्माप्रमाणे रूप, रंग, गंध काही नाही. ते निराकार, निर्गुण, अविनाश आहे. नामाला तोडता येत नाही, जाळता येत नाही, भिजवता येत नाही की उडवता येत नाही. ते सत्य, शिव व सुंदर आहे. ब्रह्मापर्यंत नेणारी ती शेवटची पायरी आहे. नाम आणि ब्रह्म यामध्ये मायेचा अतिसूक्ष्म पारदर्शी पडदा आहे. ब्रह्म अनाम आहे. त्या ब्रह्माला मायेनं नाम दिलं. एवढाच मायेचा नामाशी संबंध आहे. निदिध्यास आणि सद्गुरू कृपेने हा अडसरही दूर होतो आणि नाम घेणारा जीव ब्रह्माचा अनुभव घेतो. तो सर्व साक्षी तुर्यावस्थेच्या पलीकडे जातो. प्रारब्धानुसार देहाचं टरफल शिल्लक राहतं, पण देह ब्रह्ममय झालेला असतो. मनाचं उन्मन झालेलं असतं. मन अनंत अविनाश आत्म्यात समरस होतं. नाम हे मनाला उन्मन म्हणजे अविनाश करतं. चंचल मनाला निश्चल ब्रह्माचा अनुभव देते. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सोडवते. म्हणजे नाम हे मनाचे जीवनच आहे. पण नाम प्रदूषित नको, त्यात वासना नको. सकाम नाम कामास येणार नाही. ज्या चित्तात कामक्रोधादी सहा विकारांनी धुमाकूळ घातला आहे त्याचं नाम मुक्ती देणार नाही. निर्मळ चित्ते झाली नवनीते अशा शुद्ध चित्ताने घेतलेल्या नामाने भवसागर तरून जाता येतो. नाम घेता घेता मन शुद्ध होत जाते. अनेक जन्मांच्या पापराशी भस्म होतात. मन अतिप्रसन्न होते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण हे नामाने सहज साध्य होते. अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, सर्व गोष्टी शुभ आणि मंगलच होतात. मन निश्चल होते. तुकाराम महाराज म्हणतात, आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या, भाग गेला क्षीण गेला अवघा झालासे आनंद. त्रिविध तापांनी तापलेल्या जीवाला नाम आनंद देतं. नाम हे मनाचं जीवन नाही तर संजीवन आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतात, मन ममा भव मद्भक्ता.
श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.